Swarajya news Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. न्याय पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आता काय सांगण्याच्या मजा नाही आता.
नाही, न्याय द्या. भीक नका, न्याय द्या. भीक नका, न्याय द्या.
त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. यात कुठल्याही मी आपल्या माध्यमांथ्रू सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षा थ्रू किंवा कुठल्या हेतू, कुठल्या कारणाथ्रू या गोष्टीला बघू नका. मी या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला 4 वर्षाची मुलगी आहे. ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालं आहे ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात, मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी झालो.
पोलिसांनी काही आपल्याला
साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तेव्हा त्यांना आश्वासित केलं की तिला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालू, पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आहे आणि शासकीय
मालेगाव तालुक्यातील डोंगळे येथील लहान बालिकेवर जो अत्याचार झाला ते बघून मी शब्द झाले. एक मुलगी म्हणून आम्ही सुरक्षित आहोत का हा प्रश्न मनाला पडायला लागला. आज समाजात अशा विविध